छान साठी ह्या गणेशोत्सवानिमित्त आयोजित केलेलं होतं, बरोबर आहे. आणि ते झाडांचं महत्त्व आपल्याला आपण पाहतोय आजूबाजूला. आणि कोविडमध्ये तुमच्यापैकी कोणी नव्हे गेले असतील किंवा माहीत नसेल, पण ऑक्सिजन जो महत्त्वाचा आहे. अक्षरशः तुम्ही आता तुमच्या हॉस्टेलच्या समोर पण पाहताय, ऑक्सिजनचा प्लांट तयार करावा लागला. म्हणजे एकदम माणसाचं आयुष्य काय झालेलं होतं, म्हणजे end end of the life जो आलेला होता तो फक्त ऑक्सिजनमुळं वाचला होता. आणि त्या ऑक्सिजनची निर्मिती आपल्याला त्यासाठी लाखो करोडो रुपये खर्चून आपल्याला.
नमस्कार, मी डॉक्टर सुवर्णा बेदरे, प्राचार्य, नर्सिंग कॉलेज, जिल्हा रुग्णालय, बीड. आज आमच्या कॉलेजमध्ये एकूण आमच्या दोनशे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी आज हा झाड मराठी चित्रपट दाखवण्यात आला. या प्रसंगी या चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माता आणि लेखक सचिन डोईफोडे सर आणि पत्रकार ज्ञानोबा वायभसे, आमच्या कॉलेजचे सगळे प्राध्यापक, मी स्वतः आणि सर्व मुलींनी आज आज आम्ही हा चित्रपटाचा आनंद घेतला. चित्रपट खूप सुंदर आहे, आपल्या बोलीभाषेमध्ये आहे, आपल्याच म म्हणजे बीड जिल्ह्याचा आहे, सगळे कलाकार आपल्या बीड जिल्ह्याचे आहेत आणि यामधून त्यांनी खूप सुंदर असा संदेश दिला आहे की पर्यावरणा पर्यावरणामध्ये झाडाची किती महत्त्वाचं रोल आहे आणि आपल्याला ऑक्सिजनची जी कमतरता कोविडमध्ये पडली होती, जर आपण सगळ्यांनी झाड लावली तर ऑक्सिजन हा महत्त्वाचा जो आपला प्राणवायू आहे तर तो प्राणवायू याच्यामुळे मिळू शकतो. आणि आज आमच्या मुलींना पण हा धडा मिळाला की त्यांना पण एक एक झाड लावण्यासाठी आज त्या उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद त्यांनी दिला आणि त्यांनी म्हटलेलं आहे की त्या पण एक एक झाड लावणार आहेत. तर आज आम्हाला आम्ही हा नागरिकांना पण असा संदेश देतो की आपण सगळ्यांनी मिळून जर पर्यावरणाची पर्यावरणावर प्रेम केलं आणि सगळ्यांनी एक एक झाड लावलं तर आजचा या चित्रपटाचा त्यांचा जो उद्देश आहे तो सफल होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
अगं नाही करणार आप्पा, सांगणार तू.
मी काय सांगू तुला? कर ना.
अगं नग काजी.
आपा.
च्या पाली या परिसरात असणाऱ्या इन्फंट इंडिया या परिसरात या ठिकाणी गणपती बाप्पा आहे. त्याची महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर चर्चा होती, कारण तो गणपती बाप्पा वडाच्या झाडामध्ये बसलाय. वडाचं झाड जे आहे त्याच झाडाला गणपती बाप्पाचं रूप देण्यात आलंय आणि त्याचीच आता नऊ दिवस पूजा होतीये. बीड शहरातील नामांकित डॉक्टर असतील, पत्रकार असतील, वकील असतील, पोलीस अधिकारी असतील, या गणपती बाप्पाचं संध्याकाळी आणि सकाळी दोन टाइम आरती होतीये. त्याच दृष्टिकोनातून गणपती बाप्पा हा दिसायला सुद्धा आकर्षक झाडामध्ये रुतला की काय असं पाहायला मिळतंय. याच ठिकाणी परिसरात असलेली जी काही मुलं आहेत, मुली आहेत, एकत्रित संध्याकाळच्या वेळी असं जेवण सुद्धा करतायत. उत्कृष्ट असं नियोजन त्यांचे संयोजक आयोजक आहेत त्यांच्यामार्फत केलं जात आहे. या ठिकाणी येणारा प्रत्येक पाहुणा हा या ठिकाणी दोन घास खाणं पण खाऊन जातो. त्यामुळं इथल्या इन्फंट इंडियाच्या जी काही संस्थाचालक आहेत संध्या बारगाजे आणि दत्ताभाऊ बारगाजे आणि त्यांची जी काही मुलं आहेत त्यांना सुद्धा समाधान वाटतंय की येणारा पाहुणा सुद्धा या ठिकाणी दोन घास खातोय आणि आल्या वापस न जाता दोन घास खाल्ल्यामुळं त्यांच्याही मनाला कुठेतरी समाधान मिळतंय. या ठिकाणी असं चित्र पाहायला मिळतंय.
अगं नाही करणार आप्पा, सांगणार तू.
कर ना.
अगं नग काजी.
आपा.
महाराज शास्त्री महंत भगवानगडकर यांच्या शुभ हस्ते ज्योत प्रज्वलनचं उद्घाटन संपन्न होत आहे.